राज्यसभेत आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात झाली. त्यापूर्वी आज सकाळी राज्यसभेचं कामकाज सुरू होताच नीट पेपर फुटीच्या प्रकरणावर चर्चा व्हावी यासाठी विरोधी पक्षानं केलेल्या गदारोळामुळे सदनाचं कामकाज सुरुवातीला बारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर अनेक वेळा खंडित झालं. लोकसभेतही आज नीट पेपर फुटी प्रकरणावरून विरोधी पक्षानं केलेल्या गदारोळामुळे सदनाचं कामकाज सुरुवातीला बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दरम्यान नीट परीक्षा मुद्द्यावर सरकार संसदेत आपली बाजू मांडण्यासाठी तयार असून विरोधी पक्षानं देखील चर्चेत सहभागी होऊन आपलं मत मांडावं असं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलंय. सरकार या प्रकरणाचा कसून तपास करत असून दोषींवर कडक कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. या प्रकरणात दोषी असणाऱ्यांना सीबीआय ताब्यात घेत आहे अशी माहितीही त्यांनी दिली. विरोधी पक्षानं नीट परीक्षा मुद्द्यावर राजकारण करू नये तसंच विद्यार्थ्यांना मनात संभ्रम निर्माण करू नये असंही ते म्हणाले.